पुण्यामध्ये उतरत्या छपरांची घरं मंदिर आहे, ती संकल्पना ही.
हां,
हो
ओके, म्हणजे युनिक आहे, पूर्ण घर टाईप आहे आणि आतमधून तुम्ही पाहू शकता कौलांचं वर्क केलेलं आहे
हो हो हां हां गणेश महल आहे, गणेशाचा दरबार म्हटलं तरी चालेल याचा.
थ्री डीमध्ये.
पाठीमागे जे दाखवलेलं आहे प्रत्येक म्हणजे मंदिर कसं खोल दिसतं आपल्याला.
हां, खोल दिसतं तसं सेम सेम असं थ्री डीमध्ये केलेलं आहे.
हां हो हो तीन फुटाची मूर्ती आरामशीर बसते. जे आपण सिद्धिविनायक मंदिर बघतो प्रभादेवीचं, सेम त्याची प्रतिमा आहे.
हां,
दोरासन म्हणून नाव दिलेलं आहे आम्ही.
तोरासन फ्लॉवरचं वर्क आणि सर्व डिटेल.
तर याच्यामध्ये जी फ्लावरचं सर्व रंगसंगती आहे,
किल्ला आहे,
याच्यामध्ये पण चार डिझाईन आहेत.
चार डिझाईन. ओके, दोनशे नव्वद आहे.
अगदी बच्चे कंपनीपासून रुपयाला हा याच्यात एक याच्यात एक फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
किती फुटाचं आहे? एक एक फुटाची मूर्ती बसू शकते.
हा पण दोनशे पन्नास रुपयालाच आहे.
पुढल्या वर्षी आपण यूज करू शकतो ना?
परत यूज करू शकता तुम्ही. जसं आपण रजिस्टर बंद करतो तसं तो परत फोल्ड करा, बंद करून ठेवा.
ओके
अगदी पाच पाच सहा सहा वर्ष लोक डेकोरेशन वापरतात.
ओके. नमस्कार मंडळी, मी सुमित सादडकर, जीवनाची मजा ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, काही दिवसामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहेत आणि बाप्पा यायचे म्हटलं की आपली सर्वांची धावपळ असते सजावटीचे, आणि सजावटीचं सर्वात महत्त्वाचं काम ते म्हणजे बाप्पाचं मखर. सो तुम्हा सर्वांची धावपळ होऊ नये यासाठी मी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. मित्रांनो, आज मी आलो आहे उत्सवी इको फ्रेंडली मकरच्या एक्झिबिशनमध्ये आणि हे एक्झिबिशन गणेश गल्लीमध्ये आहे, गणेश गल्ली प्रभा कुटीरमध्ये, प्रभा कुटीरमध्ये. आणि हे वर्कशॉप जिकडे गणपती बाप्पा बसतो गणेश गल्लीचा तिकडेच आहे. सो ह्या वर्कशॉपमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मखर पाहायला भेटणार आहेत आणि हे सर्व मखर इको फ्रेंडली आहेत, कागदी पुट्ट्यापासून बनवलेले मखर आहेत आणि हे मखर तुम्ही पुढल्या वर्षी देखील यूज करू शकता. सो आपण कोणकोणत्या प्रकारच्या व्हरायटीमध्ये मखर आहेत ते आपण पाहणार आहोत. सो चला मग वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन लेटेस्ट व्हिडिओ पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आता आपण मॅमशी बोलूया जे इकडचे सर्वे सर्व आहेत. मॅम, तुमचं नाव काय?
माझं नाव जिजाऊ नानासाहेब शेंडकर आणि ही जी आहे संस्था आहे उत्सवी नावाने आम्ही चालवतो.
ओके
आणि जे मखर आहेत आमचे ते सगळे इको फ्रेंडली. अगदी आमचं आता पंचवीसावं वर्ष आहे यावर्षी. पहिले आम्ही थर्माकोलचं बनवायचं, पण पर्यावरणाला घातक म्हणून आम्ही eco-friendly makar बाजारात उपलब्ध केले. आणि हे कार्डबोर्डचे, घाबरण्याचं काही कारण नाही, अगदी पुट्टा आहे, त्याचे विघटन अगदी दहा मिनिटात होतं मातीत पडलं तर, आणि पर्यावरणाला याच्यापासून काही धोका नाही आहे.
ओके,
आणि ही जी प्रतिमा बघताय ही अगदी याच्यामध्ये तीन फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
तीन फुटाचे.
हां, आणि ही सिद्धिविनायकाची प्रतिकृती आहे. जे आपण सिद्धिविनायक मंदिर बघतो प्रभादेवीचं, सेम त्याची प्रतिमा आहे.
हां,
कारण त्या मंदिराचं डिझाईन पण साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. तर एक कलाकृती रूपाने आम्ही आपल्या गणरायासाठी पण ते उपलब्ध केलेलं आहे.
ओके,
तर याच्यामध्ये चार साईज आहे.
चार साईज आहेत यामध्ये.
हा, याच्यामध्ये चार फुटाची मूर्ती बसते. दुसरा एक तो याच्यापेक्षा मोठा आहे, तो मंडळांसाठी.
ओके, मंडळासाठी.
आणि लहान घरगुती अगदी एक फुटाच्या मूर्तीसाठी पण सिद्धिविनायक मखर उपलब्ध आहे.
हे कॉपर makhar आहे. याची रंगसंगती कॉपरची टाईप आहे.
कॉपर makhar पूर्ण कॉपर टाईपमध्ये केलेलं आहे. ओके.
याच्यावर पण बघा आठ makhar दाखवलेले आहे. त्याच्यामध्ये अष्टविनायकाची रचना आहे.
हा, आठ गणपती अष्टविनायक आहेत.
ही कळस, तांब्या वगैरे अगदी हिंदू शैलीप्रमाणे सर्व. हे बघा याला पण सज्जे वगैरे.
कॉपरचं हे केलेलं आहे.
हा, आणि याच्यामध्ये दोन डिझाईन आहे, एक छोटी आणि ती एक आहे.
हा किती फुटाचा makhar आहे?
अडीच ते याच्यामध्ये दीड ते पावणे दोन फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
दीड ते पावणे दोन.
आणि प्रत्येक कलाकृतीचे रेट तसे रिजनेबल आहेत आमचे चांगले.
ओके.
व्यापारीकरण नाही ते संस्थेचं आहे. उत्सव या नावाने आहे चालू आमचं कार्य गणेश भक्तांसाठी उपलब्ध.
एक्झिबिशन. ओके.
आता हा एक फ्लोरासन म्हणून नाव दिलेलं आम्ही.
फ्लोरासन फ्लॉवरचं वर्क आणि सर्व डिटेल.
तर याच्यामध्ये जी फ्लावरचं सर्व रंगसंगती आहे आणि याच्यात उठाव पण आहे भटक कधी निसर्ग आहे.
हा, म्हणजे पाहायला एकदम असं अट्रॅक्टिव्ह पण वाटतोय.
आणि हे बघा ना, जास्वंदी वगैरे सूर्यफूल अशी जे थीम आहे ते सगळं डेकोरेटिव्ह फुलांचं आरस दाखवलेले याच्यामध्ये.
हा. ओके. ह्यामध्ये पण मोठा असेल ना?
याच्यामध्ये चार डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
चार डिझाईन.
हा,
हा कोणता?
हा सर्वात मोठा आहे.
हा सर्वात मोठा.
हा, याच्या हो
सेम ह्यामधचा हा सर्वात मोठा आहे. त्यामध्ये बाप्पाची मूर्ती, सव्वा तीन फुटाची मूर्ती.
याच्यात सव्वा तीन फुटाची मूर्ती आरामशीर बसते, कारण कोकण पट्ट्यामध्ये मोठ्या जागा असतात आणि तिथे मूर्ती पण मोठ्या असतात लोकांच्या.
हा, मूर्त्या पण मोठ्या असतात.
आणि जे छोटे डिझाईन आहे ते आपल्या मुंबई पुणा शहराच्या ठिकाणी जागा कमी असतात. अगदी टिपळवर पण उत्सव स्थापना केली जाते गणपतीची, त्यानुसार काही पॅटर्न आहे.
ओके.
हा गडकिल्ला पॅटर्न आहे.
गड किल्ला आहे.
याच्यामध्ये पण चार डिझाईन आहेत.
चार डिझाईन. ओके.
अगदी बच्चे कंपनीपासून ते घरगुती मंडळांपर्यंतची रेंज आहे याच्यामध्ये.
ओके, म्हणजे तुम्ही गड किल्ले, वेगवेगळे गड किल्ले दाखवलेत, त्यामध्ये तुम्ही असं वर्क केलंय आणि अ, आतमध्ये लाईट वगैरे सोडू शकता.
हा हो हो हो.
पूर्ण कागदापासून बनव.
आणि ॲडजस्टेबल आहे, म्हणजे त्या छोटा मोठा करता येतो याच्यातून.
ओके.
रचना आम्ही
किती मिनिटं लागतात साधारण तरी हा makhar बनवण्यासाठी किती मिनिटं लागतात?
मिनिटावर नाही, याला एक तास झाला कारण हा हो परत यूज करू शकता तुम्ही.
एक तास जातो तरी पण. आणि पुढल्या वर्षी आपण यूज करू शकतो ना?
जसं आपण रजिस्टर बंद करतो तसं तो परत फोल्ड करा, बंद करून ठेवा.
ओके.
अगदी पाच पाच सहा सहा वर्ष लोक डेकोरेशन वापरतात आणि आम्हाला येऊन सांगतात पण आम्ही आता इतकं वर्ष वापरलाय तर परत हा युनिक द्या.
ओके. <chuckles> आता मला काहीतरी युनिक द्या आणि खूप चांगले प्रोडक्ट आहेत तुमचे.
हा
आपल्याकडे ऑनलाईन ऑर्डर वगैरे सर्व आहेत ना?
हा ऑनलाईन भेटतात ना, अगदी घरपोच डिलिव्हरी भेटतात, पण त्याचा थोडा कुरिअरचा काय चार्ज असेल तो तुम्हाला पे करावा लागेल.
ओके.
पॅकिंग वगैरे करून आम्ही देतो सगळं. अगदी बाहेर पण जातात आमच्या अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जर्मनी, तिथे डिलिव्हरी चालू आहे.
हां.
म्हणजे गणेश भक्त बाहेरचा पण अगदी हौशी आहेत <laughs> आणि ते आमच्याकडून डेकोरेशन घेऊन जातात, आनंदाने गणेशोत्सव साजरा करतात.
आणि हौशी आहेत.
डिलिव्हरीचं काही घाबरण्याचं कारण नाही, पण बाहेरच्या लोकांनी अगोदर संपर्क साधावा, कारण शेवटच्या आठ दिवसामध्ये त्यांना ते पोहोचत नाहीये.
हां. हो.
तर आता वेळ आहे हातामध्ये, तर त्यांनी ऑनलाईन बुकिंग करावं. आता सर्व सुविधा झाल्या ह्या माध्यमातून, पेमेंटही जागेवर येतं, मटेरियलही जागेवर भेटतं, पहिल्यासारखं नाही राहिलेलं आता.
हो. हो.
त्यामुळे आम्ही कुठेही सुविधा देऊ शकतो कुरिअर मार्फत.
ओके.
हा पण सेम मकर आहे ना?
हा हा सेमच आहे. याची रचना उंच अगदी साडेतीन फुटाच्या मूर्तीपर्यंत दिलेली आहे.
साडेतीन मूर्ती फुटाचे.
तुम्ही पाहिजे तसा टेबल तुमचा कव्हर करू शकता.
आणि हा लहान मुलांसाठी आहे का?
हा, आणि हा बच्चे कंपनीसाठी.
बच्चे कंपनीसाठी आहे.
हो, हा गणपती उत्सवाला पण वापरतात, दिवाळीला पण वापरतात मुलं.
ओके. हां, ते गड किल्ले वगैरे ते दोन्ही उत्सवाला होऊन जातात.
<laughs> म्हणजे दोन्ही उत्सव. हा, गड किल्ल्यांची रचना दाखवलेली आहे.
हे काय?
हा सूर्यमखर आहे.
अ, सूर्यमखर.
काही लोकांना ओपन डेकोरेशन नाही आवडत, तर त्यांच्यासाठी बंद घुमट वगैरे डेकोरेशन आहे.
ओके.
त्याला सूर्यमखर नाव दिलेलं आहे. सूर्यांची किरण किंवा सूर्याचं जे हा रूप आहे त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जे काय वर्क आहे ते केलेलं आहे. ओके.
हा, आणि हा चारी बाजूने ओपन हे करू शकता.
ओपन आहे.
आम्ही एक बाजूला कपडा दिलेला आहे, तो नसेल लोकांना बंद बॅकग्राऊंडला काही पण लावा किंवा भिंतीवर पण ठेवा.
तुम्ही मा बॅकग्राऊंडला ते त्यांच्या चॉईसनुसार लावू शकतात.
त्याच्यामध्ये दोन साईज आहेत.
ओके. आता हे
ही सगळी रेंज आहे एक ते सव्वा फुटाच्या मूर्तीसाठी.
आणि हे सर्व एक ते सव्वा फुटाचे मूर्ती आहेत.
हा, आणि बघा डिझाईन प्रमाणे प्राइस आहे. आता याची बघा अगदी दोनशे नव्वद रुपयाला हा.
दोनशे नव्वद आहे. किती फुटाचं आहे?
याच्यात एक याच्यात एक फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
एक एक फुटाची मूर्ती बसू शकते.
हा पण दोनशे पन्नास रुपयालाच आहे.
ओके, म्हणजे प्राईस पण आहेत रिजनेबल.
अरे हा, त्या त्या आकाराप्रमाणे तुमचे रेटच फरक.
त्या त्या साईजनुसार प्राईज आहेत.
हा,
हे नऊशे नव्वद आहे. असं साईजनुसार सगळे प्राईज आहेत.
हो, त्याच्यात पण एक फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
आणि हा सर्व अ, मकर आहे त्यामध्ये एक फुटाची मूर्ती बसते.
हा, ह्या टिपायावर वगैरे आता छोट्या जागेमध्ये लहान मूर्ती असतात लोकांच्या, तर त्यांची सुविधा म्हणून ही डिझाईन आम्ही हे केलेलं आहे.
हां. ओके.
तो आहे मंडळांसाठी आहे.
हा मंडळाचा मकर आहे.
त्याला हा जयपूर पॅलेस म्हणून दिलेले आहे. त्याची पण रचना ॲडजस्टेबल आहे. किती टेबल कव्हर करायचं त्यांनी त्यांच्यानुसार ते करू शकतात.
ओके.
किंवा सोसायटी.
तरी पण साधारण हा किती फुटाचा आहे?
हा जवळजवळ हा सहा ते साडेसहा फुटापर्यंत उंच आहे. पाच फुटाची मूर्ती याच्यात आरामशीर बसते.
पाच फुटाची मूर्ती. आणि ह्यामध्ये तुम्ही डिटेल पण दिलेले आहेत मूर्तीचं.
हो, सगळं कसं रचना करायची.
करायची वगैरे.
आणि कोणत्याही डेकोरेशनच्या आम्ही यूट्यूबला लिंक दिलेले आहे कसं असेंबल करायचं. आणि काही लोकांचा नेटचा जर प्रॉब्लेम असेल तर आम्ही याच्यामध्ये डायग्राम पण दिलेला आहे कसं तुम्ही हा जोडणी करायची हा दिले.
ओके, म्हणजे एक बुक टाईपमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली असते कशा प्रकारे करायचं आहे वगैरे.
तर अगदी शेतामध्ये म्हणजे गावच्या गाव पातळीवर गावामध्ये काय लाईटचा प्रॉब्लेम असतोच, त्यामुळे आम्ही ते वेगळी सुविधा पण दिलेली आहे.
गाव पातळीवर. हां. ओके.
आणि फिटिंगच्या बाबतीत काही घाबरण्याचं कारण नाही. अगदी छोटे छोटे पळ मुलं हे जोडतात खेळ गेमचे, तशा प्रकारे ते
सेम तसंच आहे. फोल्डिंग आहेत पूर्ण.
फोल्डिंग.
हा पण सेम आहे का?
हो, त्याच्याच रचना दाखवलेल्या आहेत आम्ही.
हा किती फुटाचा मकर आहे?
हा पण सहा फुटापर्यंत आहे.
सहा फुटापर्यंत.
तो एक वा वाढावे, हा साडेचार.
साडेचार.
हा, हे मध्ये दोनच दिलेले आहेत रचना.
ओके.
हा, हे अगदी हॉलमध्ये वगैरे मोठ्या घरांमध्ये बाप्पाची मूर्ती अगदी साडेतीन तीन फुटापर्यंत चार आरामशीर. कारण बघा कोणतंही डेकोरेशन मोठं असेल आणि बाप्पा छोटा असेल तर अजून त्याची ब्युटी वाढते.
बाप्पाचे छोटा असेल. ज्योती वाटते. हां.
कटुकट केलं तर त्या डेकोरेशनची मजा निघून जाते.
हां.
हे जयपूरमध्येच आहे ना सेम?
हा, हे पण घरगुतीसाठी आहे, कारण काही यांचं काहीतरी युनिट वगैरे असेल तर त्यांना अडचण नाही यावी म्हणून हे घरात गोवर गणपतीसाठी रचना आहे तशी.
ओके, म्हणजे गौरी गणपती दोन्ही पण ह्याच्यामध्ये होऊ शकतात.
हा, दोन्ही बसू शकतात, मध्ये बाप्पाची स्थापना होते. आणि इकडे तुम्ही ह्या जाळ्या वाढून मोठा करू शकता, म्हणजे गोवर पण याच्या स्थापना करू शकतात.
ओके. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता एकदम असं ओरिजिनल असं वर्क वाटतंय, वाटत नाहीत की ते एकदम असे कागदी पुट्ट्यांपासून तयार केलेले आहेत. थर्माकोलचं मकर वाटतंय पूर्ण, मागचं पण मकर थर्माकोलचं वाटतंय.
आणि पेपर म्हणून काही घाबरण्याचं कारण नाही बघा, मजबूत आहे अगदी, चांगलेपणे टिकेपर्यंत.
जर आपली अगरबत्ती वगैरे ते
काहीच लागलं तर अगरबत्तीने उलट हे विजते अगरबत्ती याच्यावर पडली की दुसऱ्या मटेरियलवर डाग पडतो, ज जळतं ते.
ह्याने विजते जळतं, हा ब्लॅक होल पडतो.
हा, पण याच्यात काही घाबरण्याचं कारण नाही. आपण आता डायरेक्ट समयची जर आग लागली तर काहीच मटेरियल टिकत नाही, प्लाय सुद्धा नाही टिकत.
हां.
आता पेपर आहे पण घाबरण्याचं कारण काय, याची तर उष्णता आहे अजून एक टणक होतं मखर.
ओके. आणि हे मोठं ह्या साईजमध्ये, हे मंडळाचं आहे.
हा, हा मंडळासाठी पाहिजे तसं ते स्टेज कव्हर करू शकता. अगदी नऊ ते दहा फुटाची मूर्ती याच्यात विराजमान होतात, एवढं मोठं आहे. आज आम्ही अर्धा दाखवलेला आहे एक भाग, तर याच्या डबल इकडे दुप्पट होऊ शकतो.
ओके.
जागेच्या अभावी आम्ही अर्धाच दाखवलाय.
ह्यामध्ये आपल्याला सर्व छोट्या साईज वगैरे भेटून जातील ना?
हा,
ओके. मंडळ आणि हे सगळे मकर आहेत ते सर्व मंडळाचे आहेत.
आणि हे जे आम्ही दाखवले खाली मंडळांचे ते कॅटरिंगवाल्यांचे वगैरे टेबल असतात, तर त्याच्यावर तीन फुटाचं त्यांचं डेकोरेशन होऊन जातं आणि या वरती जातं.
हां.
त्यांची बाप्पाची मूर्ती इथे खाली, कारण हेवी असतात ना मोठ्याल्या मूर्ती नऊ दहा फुटाच्या, तर इथे स्थापना होते खाली बाप्पाची, पाठीमागे डेकोरेशन राहतं.
हां. ओके. हा पण जयपुरी पॅलेस काहीतरी आहे ना?
हा हा जयपूर पॅलेस आहे.
किती जाळ्यांचा आहे हा?
हा पण तसा आठ फुटापर्यंतची मूर्ती आरामशीर बसते याच्यामध्ये.
ओके. आणि हा छोटा आहे.
हा, तो घरगुतीसाठी हाही पाहिजे तसा ॲडजस्टेबल करू शकतो.
आणि हा मंडळाचा आहे.
हा वेगळा आहे तिथे आणि हा वेगळा आहे पाठीमागे.
ओके. ओके, दोन मकर आहेत.
हा,
आणि असं आपल्याला स-, समजा जर आपल्याला असेच उंदीर मामा वगैरे पाहिजे असतील तर ते भेटतात आपल्याकडे?
हो भेटणार ना, वेगळे सेपरेट भेटतात वेगवेगळ्या साईजमध्ये.
वेगवेगळ्या साईजमध्ये असतील ना? ओके. आणि हा एक पुन्हा एक नवीन असा पुन्हा तोच आहे गड किल्ले, पण याने एक डेकोरेशन युनिक केलंय, मंडळाचंच आहे.
हो,
तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही डेकोरेशन करू शकता. पेटी मशाल आहेत, महाराजांचे मावळे आहेत, चिलखत आहे, ते असं काय ना काही त्यांनी ढाल आहे.
हा अगदी आठ फुटाच्या मूर्तीसाठी हा आता जवळजवळ नऊ फुटापर्यंत याची हाईट.
आणि नऊ फुटापर्यंत.
आणि हा हे बेस टाकले की तुम्ही अजूनही वाढवू शकता. कारण बघा गड किल्ला ना डोंगरावर असतो किल्ला, आपण चढत जातो, म्हणजे महाराजांचा जो किल्ला बघायचा तो डोंगरावर असतो, म्हणून याची उंची पाहिजे तशी करू शकतो.
हां, करू शकतो. जर मंडळाने डोंगर टाईप असे थीम दाखवले आणि त्यावर त्यांनी उभारलं तर अजून मस्त वाटेल.
आणि हो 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 आणि इकडे प्रतापगड आहे,
ओके.
मध्ये आपला शि जगदेश्वर मंदिर आहे शिवनेरीचं.
जगदेश्वर
इकडे सिंधुदुर्ग आहे. असे किल्ले जशा दाखवता येते ते कलाकृतीमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे गडावर असतं बघा, तोफा, ढाल, तलवार, इथे मशाल,
हा, झेंडा पण आहे, हे पण आहे,
हा, आणि हे मावळे असे.
मशाल आहे, हे मावळे बाजूला दोन संरक्षणासाठी.
हा हो, तर आम्ही हा जंगल सीन दाखवलेलं आहे सगळं.
वनराई
बघा जंगलामध्ये जी काही बुटी आहे म्हणजे हा नदी, धबधबा, पक्षी, झाडांवरती पण बघा प्राणी पक्षी सगळं कलाकृतीतून.
ते सर्व म्हणजे धबधबा आणि ते पक्षी, हा माकड वगैरे त्यांचं वर्क केलेलं आहे.
हा
सर्व पोपट वगैरे ते सगळं दाखवलंय.
हा हो हो. आणि याच्यामध्ये अडीच ते तीन फुटाची मूर्ती अगदी शोभिवंत दिसते.
हा,
याच्यामध्ये तीन साईज आहे. ही मोठी साईज आहे आणि इकडे तुमच्या मागे ती त्याच्यापेक्षा लहान आहे.
ओके, लहान साईज आहे.
हा, आणि अजून एक लहान आहे ती पुढे. म्हणजे प्रत्येकाच्या घरात गरजेप्रमाणे आम्ही डिझाईन पॅटर्न ठेवलेले आहेत.
पुढे. ओके, हा एक हा कोणता मकर आहे?
हा एक झुला पॅटर्न हा डेकोरेटिव्ह आहे, हा झुलणारा नाही, एका जागेवर स्थिर राहतो.
ओके, पण डेकोरेटिव्ह एकाच जागेवर स्थिर आहे.
हा, हे सिंहासन लोड वगैरे, हे जशा काड्या असतात ओरिजिनल याला झुल्याला असतात पण.
हा, झुल्याला असतात तसे आहेत.
आणि इथे प्लाय दिलेला आहे आम्ही, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. इथे बाप्पाचं वजन येतं, खाली तुम्ही पेपरची रद्दी वगैरे ठेवा, थोडा गॅप दिसला तर त्या झुल्याचं डेकोरेटिव्हपणा दिसेल.
हा, ओके.
तर आणि मूर्तीची स्थापना याच्यावर होते, तर त्यामुळं हा स्थिर राहतो.
किती फुटाचा आहे तरी पण हा?
हा जवळजवळ पाच फुटापर्यंत आहे सर्व कळसापर्यंत, पण याच्यात अडीच फुटाची मूर्ती अगदी छान वाटते.
पाच फुटापर्यंत आहे. ओके, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मोरांचं आणि ते मस्त असं वर्क केलेलं आहे.
याच्यामध्ये दोन साईज आहे.
ही पण एक छोटी, ती पण सेमच आहे ना?
हा, हे सिंहासन आहे नुसतं, काही ना झुल्याची हा झुला लावणे इतकी उंची नसेल तर ते सिंहासन.
फक्त सिंहासन आहे, नसेल तर सिंहासन आहे.
काही काय करतात सिंहासन पहिले पूर्वीचं असेल त्यांच्याकडे तर नुसता झुला घेऊन जातात, म्हणजे दुसऱ्या वर्षी ते युनिक त्यांचं डेकोरेशन होऊन जातं.
हां हां, ओके.
म्हणजे असे आमच्या काही ग्राहक आहेत.
आणि एक हा झुला आपण गोकुळ अष्टमीला पण वापरू शकतो.
हा, गोकुळाचे अगदी याच्यामध्ये उत्सव साजरे होतात.
ओके, टू इन वन झाला.
त्याच्यात ही छोटी साईज.
ओके, ह्यामध्ये ही पै ही छोटी साईज आहे आणि त्यानंतर ही मोठी आहे.
हा, आता हे नवरंग म्हणून आहे, याच्यामध्ये पण तीन साईज आहेत.
ओके, नवरंग
हा, ही मोठी साईज आहे आणि ती मधली आहे.
ही मधली.
हा, याच्यामध्ये अडीच फुटाची मूर्ती आरामशीर बसते. काही ना ओपन एकदम पाठीमागचं प्रभावळ लागत असेल तर त्यांच्यासाठी ही योजना आहे.
हा, काहींना ओपन. हा, तर ते
आणि हा जे सिंहासन बघितला आपण तो तसंच
हा तोच आहे छोट्यामध्ये. आणि ह्या
हा गणेश महल आहे, गणेशाचा दरबार म्हटलं तरी चालेल याचा.
थ्री डी मध्ये. ओके,
जे गणेश मंदिरामध्ये असतं बघा, सेविका पुढे दाखवण्याचा प्रयत्न.
हां,
आणि याच्यात अडीच ते तीन फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
अडीच ते तीन.
हा, हा अगदी डायनिंग टेबलवर तुमच्या म्हणजे बसू शकतो अशी. आणि थ्री डी लुक आहे याचा. पाठीमागे जे दाखवलेलं आहे प्रत्येक म्हणजे मंदिर कसं खोल दिसतं आपल्याला.
हां, खोल दिसतं तसं सेम सेम असं थ्री डी मध्ये केलेलं आहे.
हा, हो हो. साईडला पण बघा ते कर्टन वगैरे एकदम बारीक बारीक.
साईडला पण ते आतमधून जाण्यासाठी रस्ता वगैरे.
हा, समया वगैरे जुन्या मंदिरांच्या आहे बघा.
ओके, ते थ्री डी केल्यामुळे असं ओरिजिनल पाहायला वाटतं.
हो हो हो, त्याची ब्युटीच वेगळी होते.
हां, आणि इकडे दोन सेविका आहेत,
हा,
दोन बाप्पाच्या बाजूला.
आणि अगदी छोटे लोकांचे पहिले कपाट असायचे बघा टीव्हीचे वगैरे, त्याच्यामध्ये बसवण्यासाठी.
हां, त्याच्यामध्ये बस एकदम छोटीशी मूर्ती, दोनशेच आहे.
त्याची तर अगदी दोनशे रुपये किंमत आहे. हा, कोणत्याही डेकोरेशन अगदी दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आमच्याकडे.
ओके
तर अगदी पाच ते दहा वीस हजारापर्यंतची रेंज आहे. प्रत्येकाच्या गरजेनुसार प्रत्येक पॅटर्न आहे.
ओके,
हा तो आपण नवरंग बघितला त्याच्यातली लहान साईज. आणि हे जंगल सीनची छोटी साईज आहे.
जंगल सीनची छोटी साईज. हां, आपण मगाशी तो बघितलं ती सेम.
हा, आणि हा तो गणेश कॉर्नर आहे, त्याच्यातला हा छोटे, त्याच्यामध्ये दोन डिझाईन,
हां, सेम हा मोठा आहे आणि हे छोटे दोनच आहेत.
दोनच आहे.
घुमटवाला मकर.
हे बंद आहे, वरून बंद लागतं लोकांना,
हां,
म्हणून हा बंद असं. आणि हा अगदी तीन भागामध्येच आहे. हा एक वरची आहे, हा एक वन पीस आहे. हा बेस लावला की हा पूर्ण एक आहे. अगदी हा पंधरा मिनिटात फिटिंग होतो याचं.
ओके, पंधरा मिनिटं.
हा, अशी याची कल्पना आहे.
दोन तीन फुटाची मूर् दोन तीन फुटाची मूर्ती बसू शकते ना?
याच्यामध्ये दोन डिझाईन आहे. याच्यामध्ये हा ती अडीच ते तीन फुटाची आरामशीर मूर्ती बसते.
ओके.
त्याच्यामध्ये हा एक डिझाईन आणि हा एक म्हणजे युनिक आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे बघा कोकणामध्ये उतरत्या छपरांची घरं मंदिर आहेत, ती संकल्पना ही बघा हे छप्पर.
हां, ओके
आणि हा तर अगदी दहा मिनिटात तुम्हाला असेंबल करता येतो. हा वन पीस आहे सगळा. एक छप्पर वरतून टाकलं आणि पाठीवरचा पीस लावलं की अगदी पंधरा ते वीस मिनिटात याची जोडणी होऊ शकते.
ओके. आणि ते पूर्ण असं गावी तुळस वगैरे ते बाहेर असतं तसं केलंय.
हा, हो. आणि याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला बऱ्यापैकी. हे बघा समय दाखवलाय पाठीमागं, ते जंगलचं लुक दाखवलंय, परसदारामध्ये तुळस वगैरे असते, वृंदावन.
हां, वृंदावन आहे.
हा
आणि हे बाजूला दोन असे खांब वगैरे.
हा हा हो
ओके, म्हणजे युनिक आहे पूर्ण घर टाईप आहे ना. आतमधून तुम्ही पाहू शकता कौलांचं वर्क केलेलं आहे.
हो हा हा. कारण कोकण पट्ट्यामध्ये बघा कौलाची छपर घरं ते सेमच आहे त्यांची रचना आहे ती.
हां,
म्हणजे अजून काही जरी बदल झाला असला तरी मंदिरांमध्ये बदल नाही कोकण पट्ट्यात.
नाही, सर्व सेमच आहेत. मंदिरामध्ये पण कौलांचे मंदिर आहेत.
हो हो. हा तो आपण थ्री डी बघितला, हा त्याचा हा टू डी आहे.
आपण थ्री डी बघितला तो आहे. टू डी आहे.
हा, म्हणजे याचा त्याच्यामध्ये बघा असं पुढे आणि पाठीमाग असं थ्री डी लुक दाखवलेलं डबल येतं.
टू डी आणि थ्री डी मध्ये काय फरक आहे?
हा सिंगल एक वन पीस मध्ये आहे.
ओके ओके.
हा
हा, म्हणजे ते डबल डबल होतं इकडे कोटेशन केलेलं.
हा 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 हो हो हो.
ते हा सिंगल मध्येच फक्त टू डी तयार केलेलं.
काही लोकांचं थोडं आश्चर्याचे हा बजेटचे हे येतं, त्यांना डिझाईन तेच भेटणार, पण थोडासा लुक बघायला आपण काही वस्तू <laughs> शॉपिंग मध्ये हा हा
बजेट वगैरे काही नाही काही कमी असतं, वेगळा भेटेल, कॉम्प्रोमाइज करावा लागतं. <laughs> तसंच आहे.
ओके, म्हणजे मित्रांनो हा टोडीमध्ये सेम लुक आहे, फक्त डबल आपल्याला हे नाही आहे, जे खांब वगैरे केलेले तयार आतमध्ये डबल ते नाही आहे, तुम्ही पाहू शकता.